मंदिर रक्षणासाठी मंदिर महासंघाच्या वतीने 2 आणि 3 डिसेंबर या दिवशी मंदिर परिषदेचे आयोजन केले. त्यामध्ये अमरावती येथून मंदिर विश्वस्त श्री एकविरा देवी मंदिरामागील मैदानातून गाडीचे पूजन करून ओझरकडे प्रस्थान केले. पूजन सनातन संस्थेचे संत अशोक पात्रीकर, शक्तीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अंबादेवी मंदिराचे अधिवक्ता राजेंद्र पांडे, हिंदू महासभेचे नितीन व्यास, शिवसेनेच्या नमिता तिवारी, विजय तिवारी, सतीश शेंद्रे, रेखा शेंद्रे, हिंदू क्रांती सेनाचे हेमंत मालवीय आदी मान्यवर उपस्थित होते.
मी निलेश टवलारे, हिंदू जनजागृती समिती जिल्हा समन्वयक. आज अंबादेवी आणि एकविरा देवीच्या आशीर्वादाने अमरावती जिल्ह्यामधून 44हून अधिक मंदिरांचे विश्वस्त राज्यस्तरीय मंदिर परिषदेला इथून प्रस्थान करत आहे. आज विधिवत इथे गाडीचं पूजन झालं आणि संतांच्या, वंदनीय संतांच्या उपस्थितीमध्ये या वाहनाचं पूजन करून सर्व मंदिर विश्वस्त इथून प्रस्थान करत आहे. मंदिरांच्या रक्षणासाठी, मंदिर संस्कृतीच्या रक्षणासाठी सर्वजण एकवटले आहे. सर्वजण एकत्र येऊन उत्साहाने या परिषदेला, 2 दिवसीय परिषदेला सहभागी होणार आहेत. नमस्कार.
जय गौ माता की.
Vidarbha news bureau, Amravati.